नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलेलं असेल तर अशा सर्व ई श्रम धारकांना एक खुशखबर आहे. तर 3000 रुपये तर कसा तुम्हाला लाभ घ्यावा, कोण पात्र असतील व कोणाच्या बँक खात्यात 3000 रुपये जमा होतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ पाहणार आहे. तर या योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं ई श्रम कार्ड असं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला टाकल्यानंतर सर्चवरती जे आहे इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे ई श्रमची जे काही ऑफिशियल पेज आहे त्याची लिंक इथं येऊन जाईल. तर ई श्रम म्हणून या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्यांनी अधिक ई श्रम कार्ड काढलेलं नसेल तर अशा सर्वांनी लवकरात लवकर ई श्रम कार्ड काढून घ्या. त्यानंतर ई श्रम कार्ड काढताना कोणत्या चुका करायच्या नाही, ई श्रम कार्ड कशाप्रकारे काढायचं आहे. त्यानंतर सर्वात पहिले क्रोम ब्राउझरवरती ओपन केल्यानंतर इथं 3 डॉटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वात पहिले डेस्कटॉप साईट आहे की नाही ते चेक करून घ्या, नसेल तर यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेलं आहे तर त्यांनी आता लवकरात लवकर अपडेट करून घ्या. तर इथं ई श्रम कार्ड इथं अपडेटचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची जी काही उर्वरित माहिती बाकी राहिलेली आहे, जर कोणाचं मॅरेज झालेलं असेल तर त्यांनी मॅरेज करायचं आहे. त्यानंतर तुमचं जर अकाउंट बंद पडलेलं असेल तर दुसरा अकाउंट नंबर टाकून तुम्हाला बदलून घ्यायचा आहे. तर इथं तुमचा UAN number टाकून जे आहे, त्यानंतर डेट ऑफ बर्थ कॅप्चर टाकून तुम्ही जनरेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची प्रोफाईलची माहिती यामधून चेंजेस करू शकता. त्यानंतर जर तुमचं अपडेट नसेल किंवा नवीन काढायचं असेल तर ते कशाप्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर यासाठी जे काय आता अर्ज करू शकतात ते आहे 16 ते 59 वर्षाचे जे काही व्यक्ती आहे या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्याचप्रमाणे याचे जे आहे तर आता इथं आल्यानंतर तुम्हाला 3000 रुपयाचे जे काही पेन्शन आहे तर इथं फॉर पेन्शन 3000 रुपये मंथली या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. तर तुम्हाला जे आहे महिन्याला जे काही 3000 रुपये इथं मिळत जातील. तर इथं या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काही 3000 रुपये मंथली महिन्याचं आहे ते तुम्हाला मिळणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर यावरती तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळून जाईल. जर तुम्हाला इथं लँग्वेजसुद्धा यामधून चेंज करू शकता. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. त्यानंतर इथून तुम्ही लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. तर इथं आपण हिंदी सिलेक्ट केलेली आहे. हिंदी सिलेक्ट केल्यानंतर तर यावरती डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर प्रधानमंत्री जे काही इथं नवीन योजना येतील तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती बघायला मिळेल. त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. त्यानंतर इथं खाली तुम्ही बघू शकता जे काही आता जर तुमचं वय जर 60 वर्षाच्या जास्ती असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता.
प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना संघटन इथं जे काही 60 वर्ष आयु, त्यानंतर 3000 रुपये मासिक पेन्शन जे काही पेन्शन तुम्हाला इथं मिळणार आहे. तर प्रधानमंत्री कशाप्रकारे तुम्हाला पात्रता इथं लागणार आहे, त्याचप्रमाणे वयाचे जे काही अट आहे 18 ते 40 वर्षाच्या आतमध्ये, त्यानंतर 60 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला जे काही 3000 रुपये महिना इथं मिळणार आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर विशेष जे काय आहे तर किती रुपये महिना इथं मिळणार आहे, पेन्शन कशाप्रकारे मिळणार आहे, त्याचप्रमाणे इथं जे आहे पात्रता काय लागणार आहे ते तुम्हाला इथं डिटेलमध्ये माहिती तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आतापर्यंत किती लोकांनी नोंदणी केलेली आहे व बरेच जणांच्या काही शंका असतील तर इथं संपर्क म्हणून एक ऑप्शन आहे, तर सहायता म्हणून या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हवी असलेली माहिती तुम्ही इथून घेऊ शकता व त्यांच्याशी कॉल करून तुम्हाला जे माहितीवरती माहिती पाहिजे असेल तर तुम्ही इथून माहितीसुद्धा घेऊ शकता. तर ज्यांनी आधी काही ई श्रम कार्ड काढलेलं नसेल तर त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या. तर ई श्रम कार्ड काढताना कोणत्या चुका करायच्या नाही, माहिती कशाप्रकारे अपडेट करायची आहे, तर सर्व नागरिकांना ई श्रम कार्ड काढणे आवश्यक आहे. तर त्यामध्ये जे काही अमाऊंट आहे तर दुसऱ्या राज्यांमध्ये याची जे काही 3000 रुपयाची रक्कम आहे ते DBTच्या माध्यमातून सर्व नागरिकांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेली आहे. त्या पाठोपाठ आता लवकरच आपल्यासुद्धा राज्यामध्ये याची जे काही 3000 रुपयाची रक्कम आहे ते DBTच्या माध्यमातून आपल्या बँक खात्यात जमा होईल. तर ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेले नसेल व काढायचे राहिलेले असेल तर त्यांनी नवीन रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही थंबच्या म्हणजे बायोमॅट्रिकच्या थ्रूसुद्धा तुम्ही तुमचं ई श्रम कार्ड घरबसल्या बनवू शकता. जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही अगदी घरबसल्या तुम्ही तुमचं ई श्रम कार्ड काढू शकता. तर याचे भरपूर बेनिफिट्स आहे म्हणजे फायदे आहे. तर तुम्हाला जर फायदे पाहिजे असेल तर किती फायदे आहेत, त्यानंतर तुम्हाला याची जी काही रक्कम आहे ते कशाप्रकारे जमा होईल, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube channel upload केलेला आहे. तर ज्यांनी आधी काही ई श्रम कार्ड अपडेट केलेलं नसेल तर इथं अपडेटवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या दोन्ही थ्रू म्हणजे एक आधारच्या थ्रू किंवा तुमच्या UAN नंबरच्या थ्रू तुम्ही तुमचा आधार कार्ड अपडेट करू शकता. तर इथं प्रोफाईल अपडेट म्हणून एक ऑप्शन दिसेल. तर सर्वजणांनी लवकरात लवकर तुम्ही ज्या दोन्ही आधारच्या थ्रू किंवा तुमच्या जे काही तुम्हाला UAN म्हणजे तुमच्या पहिल्या जे काही ई श्रम कार्डनुसार तुम्ही तुमचा आधार कार्ड इथे जे आहे दोन्ही प्रकारे तुम्ही अपडेट करू शकता. एक तर UAN number किंवा आधार नंबर जे तुम्हाला सोपं पडेल त्याच्या थ्रू तुम्ही तुमचं जे काही ई श्रम कार्ड आहे तिथून अपडेट करून घ्या. तर या संदर्भात काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.